दिवाळीचे फराळाचे पदार्थ म्हटलं की वेगवेगळे केले जातात, पण प्रत्येक घरात होणारी एक पदार्थ तो म्हणजे चकली. प्रकार वेगळा असतो पण चकली कंपल्सरी केली जाते. तर आज आपण दिवाळीचा असाच एक साधा सोपा चकलीचा प्रकार पाहणार आहोत. घरात असलेल्या पिठांपासून संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी आणि त्याचबरोबर चवीला अप्रतिम असलेली कमी तेलकट चकली कशी करायची ते पाहूयात. तर इथे मी दोन कप इतकं ज्वारीचं पीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे, दोन कप तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक कप बेसन पीठ टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर या चकलीला दुप्पट चवीचं करायचं असेल तर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला अर्धा कप इतकं फुटाण्याची डाळ. तर फुटाण्याची डाळ इथे मी मिक्सरला छान असं बारीक फिरवून घेतलेलं आहे. आता पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायचं, जेणेकरून जाडसर असं या यामध्ये जर कण असतील तर ते निघून जातात. तर या पद्धतीने हे पिठं मिक्स करून घ्या, चकली छान होते, कुठल्याही प्रकारची भाजणी वगैरे करायची गरज पडणार नाही. आता इथे मी कढईमध्ये साधारण चार कप इतकं मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे इथे मी तेल टाकून घेत आहे, म्हणजे प्रत्येकी कपला एक चमचा असं धरून चला. आणि त्याचबरोबर इथे मी आता पिठामध्ये पावडर मसाले टाकून घेत आहे. तर दीड चमचा लाल मिरची पावडर, पाऊण चमचा इथे मी हळद टाकून घेतलेला आहे, चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा जिरे आणि एक चमचाभर ओवा हातावर चुरून टाकलेला आहे आणि साधारण एक पाव कप इतकं पांढरे तीळ टाकून घेतलेले आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं पावडर मसाले पिठांमध्ये छान व्यवस्थित पहिल्यांदा कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे सगळं मिक्स केलं की मधोमध मी थोडंसं पीठ असं पैस करून घेतलेलं आहे आणि मधोमध त्याला पिठाला पाणी टाकण्यासाठी जागा करून घेतलेला आहे. पाणी छान उकळतं झालेलं आहे. उकळत्या वेळेसच आपल्याला हे गरम गरम पाणी या पिठावर ओतून घ्यायचं आहे. तर काळजीपूर्वक ओतायचं आहे, जास्त गरम असते. पहिल्यांदा आपल्याला चमच्याने हे सगळं पीठ छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पाणी टाकते वेळेस सुद्धा एकदाच टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं. अंदाज जरी करेक्ट असेल तरी सुद्धा आपल्याला या पद्धतीने आपला अंदाज जरी बरोबर असेल तरी सुद्धा टप्प्याटप्प्याने आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. तर या ठिकाणी मी घेतलेलं सगळं पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि सगळं मिक्स झाल्यानंतर दोन मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान दणदणीत याला वाफ आलेला आहे, झाकण छान ओलं झालेलं आहे. तर यावेळेस आपलं पीठ छान हलकं फुलकं झालं असं समजायचं. चकली छान हलकं फुलकं होण्यासाठी ही महत्त्वाची ट्रिक आहे. तर या ठिकाणी आता पहिल्यांदा या पद्धतीने चमच्याने छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर हाताला सोसेल इतकं थंड झालं की आपल्याला छान असा याचा गोळा तयार करून घ्यायचा. मला एक्स्ट्राचं पाणी काही लागलेलं नाही, म्हणजे मी पीठ घेतलेले त्यानुसार मला फक्त चार कप पाणी इथे लागलेलं आहे.
तर एखाद्या वेळेस तांदळाचं जे पीठ आहे नव्या तांदळाचं जुन्या तांदळाचं असं असू शकतो आणि डाळीच्या प्रमाणानुसार ज्वारीच्या पिठाच्या प्रमाणानुसार कमी जास्ती लागू शकतो. त्यासाठी सुरुवातीला घेत्या वेळेस जेवढं पीठ आहे त्यापेक्षा एक कप पाणी गरम करायला कमीच ठेवायचं. थंड पाणी जर इथे तुम्हाला कमी वाटत असेल तर थंड पाण्याचा हात लावून तुम्ही आणखीन मळून घेऊ शकता. तर एकसारखं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. छान घट्ट पीठ असायला पाहिजे, अगदीच घट्ट नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये पीठ असायला पाहिजे, तरच आपली चकली जी आहे छान काटेरी कुरकुरीत होते. त्याचबरोबर आता जेवढं पिठाचा उंडा आपल्याला चकलीच्या साच्यामध्ये ठेवायचा आहे तेवढं छान असं तिंबून घ्यायचं, ज्या पद्धतीने आपण भाकरीचं पीठ वगैरे तिंबून घेतो त्याच पद्धतीने, आणि प्रत्येक वेळेस टप्प्याटप्प्याने त्याच पद्धतीने तिंबून घ्यायचं, म्हणजे याला छान चिकटपणा येतो. चकलीच्या साच्याला तेल लावून घ्यायचं, प्रत्येक वेळेस लावायची काही गरज नाही, पहिल्यांदाच लावायचं. आणि त्याचबरोबर जेवढं पीठ मावते ते एकदाच टाकायचं, टप्प्याटप्प्याने टाकायचं नाही. एकदाच टाकलं की त्या पिठामध्ये हवा भरत नाही. आपण जेव्हा चकली तयार करतो त्यावेळेस व्यवस्थित चकली पाडल्या जाते. तर या ठिकाणी चकलीचं साच्यामध्ये जेव्हा तुम्ही चकलीचं जे प्लेट ठेवून घेता त्यावेळेस काटेरी भाग मधून ठेवायचं, म्हणजे काटेरी चकली तयार होते. तर आणि ज्या प्लेटवर तुम्हाला चकली पाडून घ्यायची आहे किंवा तयार करून घ्यायची आहे त्या प्लेटला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे जेव्हा आपण तेलामध्ये हे चकली सोडतो त्यावेळेस अलगदपणे व्यवस्थित तेलामध्ये सोडल्या जाते. तर पहिल्याच वेळेस लावायचं, प्रत्येक वेळेस लावायची काही गरज नाही. तर इथे तुम्ही बघू शकता सुरुवातीला असा गोल आकार द्यायचा चकलीचा आणि छान असा गोल सारखं हे चकली पाडून घ्यायची. तर साधारण तीन ते चार वेडे आपल्याला पाडून घ्यायचं आहे. तर तुमच्या आवडीनुसार चकली तुम्हाला छोटी मोठी कितपत आवडते त्यानुसार. तर इथे मी साधारण एक चार चार वेड्याचे हे चकली पाडून घेतलेली आहे आणि तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं, तेल मध्यम गरम आहे. लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे चकली तळते वेळेस तेल जे आहे मध्यम गरम असायला पाहिजे, फार कडकडीत नको. कडकडीत गरम असेल तर चकली आपण तेलात टाकलं की लगे ते लालसर होते, परत ते नरम पडते. आणि त्याचबरोबर अगदी कमी गॅसवर तुम्ही जर तळताल तर ते चकली कडक होते आणि त्याचबरोबर जास्त वेळ सुद्धा हे चकली तळायला लागते आणि तसेच चकली तेलकट होते. त्यासाठी मध्यम गॅसवर आपल्याला हे चकल्या तळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला जेव्हा तुम्ही चकली या तेलामध्ये टाकता त्यावेळेस तर प्लेटवर आपण चकली पाडून घेतलेली आहे तर अगदी अलगदपणे तेलामध्ये सोडायचं आणि त्याचबरोबर तुम्ही हातावर घेऊन सुद्धा हे चकली तेलामध्ये सोडू शकता. तर एक दहा ते बारा चकल्या झालं की तळायला घ्यायचं, म्हणजे इकडे चकली तळत राहते आणि दुसरीकडे आपण चकल्या तयार करू शकता, म्हणजे आपलं टाइम सेव्ह होतो. आणि त्याचबरोबर चकली तेलात टाकल्या टाकल्या केव्हाही पलटवायचं नाही, त्याला वेळ द्यायचा थोडासा आकार धरायला आणि गॅस मोठा करायचा नाही, ते तसंच त्याला तळू द्यायचं. जेव्हा खात्री पडते की याला छान आकार धरल्या गेलेला आहे किंवा आकार व्यवस्थित झालेला आहे त्यावेळेस आपल्याला छोट्या चमच्याने किंवा छोट्या झाऱ्याने या पद्धतीने पलटून घ्यायचं. अगदीच मोठा घ्यायचा नाही किंवा अगदीच छोटा घ्यायचा नाही चमचा वगैरे.
त्यावेळेस आलटून पालटून छान सुरेख रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे, तरच आपली चकली छान कुरकुरीत छान अशी काटेरी तयार होते. तर या ठिकाणी प्रत्येक चकली त्याच पद्धतीने तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान असं हे चकली संपेपर्यंत छान कुरकुरीतच राहणार, कारण तळण्यासाठी आपण याला वेळ दिलेला आहे आणि सोबतच हे गच्च झाकणाच्या डब्यामध्ये भरून ठेवायचं पूर्णपणे थंड झाल्यानंतर, तरच हे चकली छान असं टिकून राहते. तर या सणाला तुम्ही या पद्धतीने चकली नक्की करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर तुम्हाला हा साधा सोपा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.